जय हिंद मित्रांनो, नोकर भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला, आज शिक्षकांसाठी काय अपडेट आली आहे ते जाणून घेऊया. 100% अनुदानित शाळेसाठी ही जाहिरात आहे. स्वर्गवासी मोतीराम नाईक संस्था, विटाळा, तालुका दिग्रस, यवतमाळ द्वारा संचालित लालीबाई विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, तिवरी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथे महाराष्ट्र शासन व इतर बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय यांच्या पत्राप्रमाणे दिनांक 11/3/2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक हे पदे सरळ सेवा भरतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. चला, या पदाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे ते बघूया. त्या अगोदर मित्रांनो, आम्ही तुमच्या कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, तर आम्हाला मोटिवेशन मिळावं म्हणून आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे म्हणजे सबस्क्रिप्शन केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला, आता आपल्या मुख्य मुद्द्यावर परत येऊ. आपण शैक्षणिक पात्रता बघत होतो. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता 1 MSc रसायनशास्त्र B.Ed, 2 MSc भौतिकशास्त्र B.Ed ही शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असायला हवी. संवर्ग म्हणजे कॅटेगरीमध्ये 2 OBC किंवा 1 SC अशा प्रकारे आरक्षण असणार आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षक सेवक कालावधी व त्याच नियमानुसार मानधन देण्यात येईल आणि या पदासाठी 2 जागा भरल्या जाणार आहे. तरी गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरता आवश्यक त्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 19 मार्च 2024 रोजी मंगळवार दुपारी 12 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीत हजर राहावे. स्थळ लालीबाई विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, तिवरी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा भेटूया पुढच्या जाहिरातीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.